नमस्कार. स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, अशी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. या कृतार्थ भावनेने अक्कलकोट नगरी आज पुन्हा एकदा भक्तिरसात न्हावून गेली. घटस्थापनेच्या मुहूर्तावर अक्कलकोट नगरीतील श्री स्वामी समर्थ मंदिराचे दरवाजे आज पुन्हा एकदा भक्तांसाठी उघडले गेले, तेही एका अपंग सेवेकराच्या हस्ते. पाहूया आजच्या स्वामी समर्थ मंदिर व अक्कलकोट नगरीविषयी सविस्तर.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.